विधानसभेत आज मुंबई महानगर प्रदेशातली विकास कामं, इथले प्रश्न तसंच पुणे आणि नाशिकमधल्या विविध प्रश्नांबाबत सत्तारूढ पक्षाच्या वतीनं भाजपाच्या आशिष शेलार यांनी चर्चेची सुरुवात केली. मुंबईतल्या पिण्याच्या पाण्याच्या वाटपाची व्यवस्था पूर्णपणे कोलमडली असून या पाण्याचं समन्यायी वाटप होत नसल्याचं सांगत या संदर्भात श्वेतपत्रिका काढण्याची मागणी भाजपाचे आशिष शेलार यांनी आज विधानसभेत केली. गेल्या दीड वर्षात मुंबईतील हक्काच्या मोकळ्या जागा बिल्डरांच्या घशात घालण्याचा डाव आखण्यात आला आहे. क्रीडांगणं आणि बगीचे खासगी क्षेत्रासाठी खुले करून त्यांच्या घशात घालण्यात आले असल्याचं सांगत यावरही श्वेतपत्रिका काढण्याची मागणी शेलार यांनी केली. पात्र झोपडपट्टीधारक लाभार्थ्यांना पुनर्विकासानंतर खरेदी विक्रीचे अधिकार द्या आणि मुंबईतील 50 लाख वाहनांसाठी मेगा पार्किंग व्यवस्था आखण्यात यावी अशी मागणी देखील शेलार यांनी चर्चेद्वारे केली. मुंबई महानगरपालिका मुळात स्वायत्त राहिली आहे का असा सवाल काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी या चर्चेत भाग घेताना केला. राज्य सरकारनं त्यावर पूर्ण कब्जा घेतला आहे. मुंबईतील अर्धवट राहिलेल्या प्रकल्पांमुळे श्वसनाचे विकार सुरू झाले आहेत. रस्त्याचे काँक्रिटीकरण पूर्णपणे रखडले आहे. गेल्या दीड वर्षात जेमतेम 5% काम पूर्ण झालं आहे असं त्या म्हणाल्या.